दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
भूपेंद्र शिवाजी गायकवाड यांना राष्ट्रीय क्रीडा रत्न दोन हजार पंचवीसचा सन्मान. स्वयंसंरक्षण, शारीरिक शिस्त आणि सामाजिक सुरक्षितता याचा समन्वय साधणाऱ्या मास्टर भूपेंद्र शिवाजी गायकवाड यांचे नाव आज महाराष्ट्रातच नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरही आदराने घेतले जाते. Master Bhupendra martial art sports and fitness अकॅडमीचे संस्थापक, इंडिया ब्लॅक बेल्ट असोसिएशनचे राज्य सचिव आणि एमेच्युअर किक बॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष या भूमिकेतून त्यांनी हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य सकारात्मकपणे घडवले आहे. त्यांना छावा प्रतिष्ठान नवी मुंबई यांच्या वतीने आयोजित इंडियन नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस म्हणजेच राष्ट्रीय क्रीडा रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षीचा मास्टर भूपेंद्र शिवाजी गायकवाड यांना प्रदान करण्यात आला. त्यांना हा पुरस्कार नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज सुभेदार कुणालदादा मालुसरे, वीर धारऊमाता गाडे पाटील व छत्रपती संभाजी महाराजांचे दूधभाऊ यांचे वंशज सरनोबत अमितदादा गाडे पाटील तसेच गडदुर्ग संवर्धन ट्रस्टचे सचिनदादा भोसले पाटील, अमितदादा गडांकुश यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. भूपेंद्र शिवाजी गायकवाड यांना राष्ट्रीय क्रीडा रत्न पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी, रायगड, राकेश खराडे.